Welcome to my channel. कसे आहे तुम्ही? विद्या लाईफस्टाईलमध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे मंगळवार, आज अंगारकी चतुर्थी आहे. तर माझा उपवास नसतो, माझ्या मिस्टरांचा उपवास आहे. त्यामुळे माझी सकाळची तर देवबत्ती झाली आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे थोडी माझ्याकडे साफसफाई चालू आहे. तसं काल मी म्हणजे किचन वट्टा तो स्वच्छ करून घेतला आहे आणि तिथे पण थोडे छोटे छोटे मला कॉकरोच दिसल्यापासून मला आता चैन नाही पडत आहे. तर मी थोडं साफसफाई करण्यामध्ये म्हणजे तसं टाईम भेटतं तसं साफसफाई करते. तर आज मी सोफा आहे आमचा, तो सोफा पुरा ओपन करून मी सर्व ह्याच्यातला सामान बघा, हा बघा सर्व सामान मी काढलं आणि मी सोफ्याच्या आतमध्येच बसली आहे. <laughs> तुम्हाला दाखवते बघा, काढलं आहे कारण तो पुरे कडी आहे ना त्याचे ते तुटून गेले, म्हणजे ते अलग अलग होतो, पहिला अलग नाही व्हायचं. तर मी चला साफ करून घेऊया. तर हे असं साफ करून घेते आता. आणि इथे ना पेपर मी टाकले, हा गोल्डन पेपर टाकले. तर इथे सर्व चादरी काढून ठेवल्या, ह्याच्यात पण चादरीच आहे आणि ह्याच्यात जुने कपडे आहे आमचे. आणि हे सर्व बॅगीच आहे बघा, नेत्राच्या, योगिनीचे आहे. आणि मी घेते अधूनमधून त्या बॅगी. तर एवढं सर्व काढून घेतलं आहे. आणि आता मी बोलली चला घरातले कामं तर झाले, उपवासाचं जेवण मिस्टरांना बनवायचं आहे, तो मी संध्याकाळी घेईल बनवून, कारण ते रात्री उपवास सोडणार आहे. आता घर थोडं स्वच्छ करायला पाहिजे, त्यामुळे मी तयारी थोडीफार चालू आहे. हा मास्क आहे ना करोनाच्या काली मी घालायची. आता मी बोलली चला धूल, सर्व धूल मी म्हणजे साफसफाई करते ना तर सर्व धूल आहे ना ते आपल्या तोंडात नाकात तर जाते, तर आपलं एवढं दुर्लक्ष होतो की बाबा हे जातोय तर जाऊन दे, पहिला आधी साफ होऊन दे. म्हणजे साफसफाई करण्यामध्ये आपण खूप बिझी असतो, कारण लक्षच नसतं आपलं, तोंडात नाकात जातं ते. तर मी बोलली चला हे लावते. तर मी हे लावून आता मी जरा सोफा साफ करून घेणार आहे. तर मी आतमध्ये आली आहे सोफ्याच्या. सोफा म्हणजे हा काय बोलू, काय बोलणार ह्याला तुम्ही, ते इथे ना असं असं मी बोलली साफ करूया. आणि मला ना ही छोटीशी झाडू आहे ना आवडते. चला आता सोफा झाडून घेतला मी पुसते. तसं रोजचं नाही आपलं हे काम, पण जरा पुसणं गरजेचं आहे.
हे ना आम्ही ह्याचं कवर बनवून घेतलेलं सोफ्याचं, पुरं खराब झालेलं होतं ह्याचा कवर. कवर ह्याला कवर आणि काय बरं ह्याला ही गादी बनवून घेतलेली डबल ह्याची. हे असं झालंय सर्व व्यवस्थित ठेवू. चला आता बंद करूया आणि हे आता म्हणजे आतमध्ये जाणार.
गेला बाबा एकदाचा आतमध्ये. तर चला, योगिनी मॅडम आली आणि आल्या आल्या तिला तयारसुद्धा केलं, कारण तिच्या डॅन्स क्लासमध्ये तिला सांगितलं आहे की तुम्ही राधा बनून या करून, साधी सिंपल हा.
आज मला राधा बनायला सांगितलं आणि बासुरी.
बासुरी नवीन घेतली पप्पानी.
हा.
सरळ का? फोन आला. तुला काय सांगितलं क्लासमध्ये?
आम्हाला राधा बनवून यायला सांगितलंय.
मग तुला फटाफट मी किती मिनिटात बनवली राधा?
10 मिनिटात.
10 मिनिटात बनवली?
5 मिनिटात.
काय तू?
2 मिनिटात.
1 सेकंड.
आणि बासुरी आणली, ती बासुरीमध्ये इथे खड्डा आहे या बघा. काय म्हणून ही बासुरी आणली तुम्ही?
दे मी वाजवते.
कुठनं आणली? चेंज कर ती. अशी वाजवतात. पप्पाला दे, पप्पाला येते का बघूया. पप्पा शिस्तीत वाजवते, तोंडातला संपो. अरे काम करून करून ना भूक लागली मला आता खरंच. आणि एवढा कंटाळा आलाय ना. योगिनी पण आली आहे डॅन्स करून, का आम्हाला सांगत पण नाही. एवढं आम्ही तिला 5 मिनिटात मी फटाफट फटाफट तिला थोडंफार साधारण तयार केला आणि ती आलीसुद्धा, म्हणजे 1 तासातच होता, 7 ते 8 वाजेपर्यंत. तर आली, तिला विचारलं बाई कशी ना डॅन्स केला, काय केला, बोलते मी विसरले. आणि आता स्वतःच्याच कपड्यांची घडी करते बघ. एक सोडून तिच्याकडे किती घागरे आहे, तरी तिला नवीन हवा. म्हणजे हे छोटे छोटे तिचे घागरे आहे ना, ते त्याचं आम्ही काय करायचं, दिवाळीलाच हा घेतलेला आहे, हा दिवाळीलाच घेतलेला आहे, तरी तो तिला जुनाच वाटतोय. म्हणजे तू छान नव्हती दिसत होती तुझ्या ह्या टीममध्ये, मग बस झालं.
होती.
योगिनी म्हणते मला ना घागरा घे मम्मी, नवीन घागरा घे. आता नवीन घागरा कसा घेणार, कारण घरात तर 4 घागरे आहे म्हटलं तर. तर मी तिला ना बोलली ते हाय ते घागरे घाल, एका तासासाठी तुला नवीन घागरा कसा घ्यायचा, नवीन घागरा घे. आणि मी काय केलं माहितीये, तिच्या पप्पाला ना सांगितलेलं मला नवीन घागरा पाहिजे, मला डॅन्स टीचर म्हणाली करून, ती तिने मला नाही सांगितलेला. आणि नंतर दुपारी नाही नेत्राने फोन केलेला, पप्पा तू येणार आहे ना? मी बोली कशाला ग? बोलते योगिनीला नवीन घागरा घ्यायचा आहे. मी बोलली, कोणी ठरवलं? योगिनीने ठरवलं. मी बोलली, थांब तिचे घागरे काढून दाखवते, म्हणून हे 3 घागरे काढले, तेव्हा त्याच्यातला एक घागरा घालून गेली. तरी पण म्हणते आल्यावर मला नवीन घागरा पाहिजे. आता हा घागरा काय वाईट आहे बघा, आ किती सुंदर आहे हा घागरा. या आता गेल्या वर्षी तिला दिवाळीला घेतलेला होता. हा दुसरा दाखवते मी तुम्हाला, दुसरा हा एक आहे, आता जुना आहे.
2 वर्ष झालं असेल कदाचित, 2 नाही, हां 2 वर्ष झालं नाही राहायला. हां, हा एक आहे, हा एक घागरा. आणि हा मी हिला घेतलेला तेव्हा तिला राधा बनायचं होतं ना, तेव्हा मी दादरवरनं हा रस्ता एक घागरा. आणि ही याच्यावर वडणी. आणि हा नेत्रा मॅडमचा घागरा आहे, तेव्हा नेत्रा 5वीला होती ना तेव्हा तिला घेतलेला होता. हा टॉप आहे आणि हे हा मला खूप खूप आवडतो, हा नेत्राचा आहे हा घागरा. पण मी ठेवला योगिनीसाठी की योगिनी 5वी जरा ह्या साईजची होईल ना तेव्हा ती घालेल. पण योगिनीचा म्हणजे योगिनीला हा लूज होतो, खूप लूज होतो. नेत्राच्या योगिनीच्या अजून जरा बॉडी नाही आहे. हा एक असे एवढे घागरे असून सुद्धा तिला 2-1.5 हजाराचे घागरे पाहिजे. तिला मारायचं मला मन करतं. रात्रीचे 11 वाजले आणि मिस्टर आत्ता आले आणि त्यांचा हाय उपवास, आणि उपवास आहे तर मला मध्ये आला प्रॉब्लेम, त्यामुळे मी माझ्या परीने तसं जमतं तसं जेवण केलं आहे. पण देवासमोर काय नैवेद्य दाखवू नाही शकत, म्हणून त्यांना बोलले लांबसून दाखवा आणि तुम्ही उपवास सोडा. आणि आणले मोदक. मला तर मोदक येत नाही बनवायला, त्यामुळे मी बाहेरनंच आणते मोदक. आमच्या इथे सिद्धिविनायकचं मंदिर आहे, तिथेच दुकान म्हणजे मोदकम दुकान आहे, तिथनं आम्ही मोदक घेऊन येतो उकडीचे. तर मी तुम्हाला दाखवते. मी साधं सिंपलच जेवण केलं आहे. भात केला, बटाट्याची भाजी आणि डाळ, आणि म्हणजे मिस्टरांनी आणले मोदक उकडीचे. बोलते हो मिस्टर घ्या चला, तुम्ही लांबसूनच देवाला नैवेद्य दाखवा आपला आणि उपवास सोडा.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मेन गोष्ट मी सकाळी चपाती आणि चण्याची भाजी केलेली होती, मग ते कसं देऊ त्यांना, त्यामुळे मी पटापट बटाट्याची भाजी, डाळ आणि भात केला. चला आता जेवून घेते. आणि खूप थकली आहे मी, पहिलाच दिवस आहे आणि एवढं सर्व काम करायचं म्हटलं ना तर लय नाकीनऊ होते. तरी पण आपलाच घर आहे, आपलेच काम आहे, करणं गरजेचं आहे, त्यामुळे केला थोडा थोडा करून. तर आता जेवून घेते आणि इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला प्लीज माझे ब्लॉग आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा माझा आजचा ब्लॉग कसा वाटला. Bye bye, good night.